विशेष म्हणजे आबासाहेब गरवारे महाविद्यालय पुणे याचे माननीय श्री भोसले, तसंच नेहा नूतन कुलकर्णी आणि बाकीच्या सगळ्या टीमनी श्री गोगावले मध्यंतरी विधिमंडळाला इथल्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी भेट दिलेली होती आणि त्यावेळेला एक अशी चर्चा झाली आमची एक आपले अभ्यासक आणि समकालीन प्रकाशनचे आनंद अवधानी यांच्याशी की महिला मतदारांच्या काय अपेक्षा आहेत याच्यावरती थोडं काम होणं गरजेचं आहे. कारण महिलांच्यासाठीच्या प्रचाराच्या नेहमीच्या 2-3 स्लोगन्स आहे. थांब लक्ष्मी कुंकू लावते, अमुक अमुकला मत देऊन येते, ताईमाई अक्का, अमक्या अमक्या चिन्हावर मारा शिक्का, किंवा कोल्हापुरात ते घोषणा आहे अमक्या अमक्याचं खावा मटण आणि तमक्यासाठी EVMवर दाबा बटण, अशा सगळ्या घोषणा चालू असतात. परंतु आम्ही याच्यापूर्वी स्त्री आधार केंद्राने महिला मतदारांचे ज्यावेळेला अंदाज घेतला तेव्हा त्याच्यातून बऱ्याच गोष्टी लक्षात आल्या की कुठली नक्की निवडणूक आहे याची माहिती स्त्री मतदारांपर्यंत किंवा एकूण मतदारांपर्यंत पोचलेली नसते. आणि जसजसं निवडणुकीचं दर आठवडा बदलतो तसतसं ही राजकीय जागृती अधिकाधिक होताना दिसून येते. आणि त्यामुळे आम्ही या ठिकाणचा पत्रकारिता आणि जनसंज्ञापन विभाग यांच्यासोबत स्त्री आधार केंद्राने आम्ही एक महिला मतदारांचं सर्वेक्षण पुढच्या महिन्याभराच्या काळामध्ये 3-4 टप्प्यांमध्ये करणार आहोत. आणि त्याच्यात इथे आलेले पत्रकारितेचे जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत तर मी गरवारे महाविद्यालयाचे अत्यंत ऋणी आहे आणि त्यांचे मी आभार मानते की ह्या सर्वेक्षणामध्ये हे कुठल्याही अमुक एका पक्षाचं सर्वेक्षण नाही आहे, तर नुकतंच पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी महिलांना लोकसभा विधानसभेत आरक्षण दिलं, ते जरी 2029 पासून लागू होणार असलं तरी महिला मतदारांच्या अपेक्षांचं प्रतिबिंब या सर्व निवडणुकात पडावं हे अपेक्षितच आहे. आणि म्हणून अगदी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये परंतु महाराष्ट्राच्या सर्व भागांमधून महिला मतदारांचा कानोसा घेण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून त्या सर्वेक्षणाला सुरुवात आता 30 मार्चपासून होईल आणि त्याच्यानंतर ते साधारणपणे 30 मेपर्यंत म्हणजे शेवटच्या फेजपर्यंत त्याचे वेगवेगळे टप्पे आम्ही माध्यमांच्या मार्फत आणि विविध वाहिन्यांच्या वरती त्याचे निष्कर्ष किंवा निरीक्षणं मांडणार आहोत. आमचा असा दावा नाही आहे की संपूर्ण महाराष्ट्राचा हा काही ओपिनियन पोल किंवा एक्झिट पोल असा हा नाही आहे. हा एक समाजशास्त्रीय अभ्यासातून महिला मतदारांमध्ये जागृती करण्यासाठी घेतलेला एक उपक्रम आहे आणि त्याच्यामुळे आज आपल्याला निमंत्रित केलेलं आहे.